नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण पितृपक्षामध्ये विशेष महत्त्व असलेला असा तांदळाची खीर हा पदार्थ कसा बनवायचा झटपट हे बघणार आहोत. आता ही खीर वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते, परंतु आपण येथे अतिशय झटपट बनवून तयार होणारी सोबतच छान अशी रबडीदार मलाईदार क्रीमीनेस असलेली तांदळाची खीर कशी बनवायची हे बघणार आहोत. तर त्यासाठी थोड्याशा टिप्स आणि ट्रिक्सचा वापर केला तर मिनिटात आपली ही स्वादिष्ट अशी खीर बनवून तयार होते. चला तर मग अजिबात वेळ न दवडता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आता 5 चमचे येथे 5 ते 6 चमचे येथे मी आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. याऐवजी आपण आपल्या आवडीचा कुठलाही तांदूळ घेतला तरी सुद्धा चालू शकेल, परंतु आंबेमोहर तांदळाला फार छान असा सुगंध असतो, त्यामुळे शक्यतो खिरीला हाच तांदूळ वापरावा. आता हा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून 15 मिनिटांसाठी फक्त आपण याला भिजत ठेवायला साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करूया. आपल्याला जर तांदूळ भिजवायचा नसेल तरी सुद्धा चालू शकेल, न भिजवताच आपण हा तांदूळ तेलामध्ये परतून तुपामध्ये बारीक केला तरी सुद्धा चालू शकतो. आता 15 मिनिटं हा तांदूळ भिजलेला आहे, तर यामधलं पाणी आपण सर्व ओतून दिलेलं आहे. आता हे काही ड्रायफ्रूट लागणार आहे, काजू, बदाम, मनुके आणि पिस्ता, चारोळे घेतलेले आहे आपण आणि हे सर्व ऑप्शनल आहे. आता अर्धा वाटी आपण ओलं खोबरं आणि अर्धा चमचा वेलची पूड सुद्धा घेतलेली आहे. एका कढईमध्ये आपण 2 ते 3 चमचे साजूक तूप छान असं गरम करून घेऊया. आता तूप गरम झालं की यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहे सर्व यामध्ये टाकून मंद आचेवर आता हे 2 मिनिटांसाठी फ्राय करून घेऊया. म्हणजे हे छान असे क्रिस्पी होतात ड्रायफ्रूट. आपण यामध्ये आपल्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट टाकले तरी सुद्धा चालू शकेल. आता हे काढून घेऊया भाजल्यानंतर आणि जे आपण तांदूळ भिजवून ठेवले होते ते सुद्धा यामध्ये टाकून याला मस्त असे 4 ते 5 मिनिटं आपण फ्राय करून घेऊया मंद आचेवर. तांदूळ फ्राय झाला की आपली खीर फार छान अशी टेस्टी बनते आणि क्रीमीनेस येतो छान असा याला आणि सुवास सुगंध सुद्धा फार छान येतो खिरीचा. हळूहळू तांदळाचा कलर चेंज होताना आपल्याला दिसत असेल इथे. आता तांदूळ आपला व्यवस्थित भाजून झाला की यामध्ये जो ओलं खोबरं घेतलेलं आहे आपण अर्धी वाटी बारीक किसून ते सुद्धा यामध्येच टाकून थोडंसं आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे तुपामध्ये. तुपामध्ये भाजल्यामुळे अतिशय स्वादिष्ट असं याची टेस्ट लागते. आता हे सुद्धा मिश्रण आपलं तयार झालेलं आहे तांदूळ आणि खोबऱ्याचं. थोडं थोडं करून हे सर्व मिश्रण आपण काढून घेणार आहोत.
आणि थंड करायला ठेवून देऊया. हे बघा, आता हे तांदूळ आणि खोबऱ्याचं मिश्रण थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं याला आपण फिरवून घेणार आहोत. फारही याला आपल्याला बारीक करायचं नाहीये. आता फिरवून घेतल्यामुळे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक केल्यामुळे याला छान असा क्रीमीनेस येतो, घट्टसर दाटसर आपली खीर बनवून तयार होते. आता ज्या कढईमध्ये आपण तांदूळ भाजून घेतले त्याच कढईमध्ये हे सर्व मिश्रण पुन्हा आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपण भाजलेलं असल्यामुळे पुन्हा याला भाजायची गरज नाही. यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट तुपामध्ये फ्राय करून घेतलेले आहे ते सर्व टाकून घ्यायचे आहे. आणि आता गरम केलेलं छान गाईचं दूध 1 लिटर यामध्ये टाकून घेणार आहे मी. आता ही खीर 7 ते 8 व्यक्तींसाठी पुरेशी होते, जे आपण आज प्रमाण घेतलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सर्व साहित्याची नोंद दिलेली आहे, सर्व साहित्याचे प्रमाण व्यवस्थित दिलेले आहे, त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. आता 1 लिटर दूध यामध्ये टाकलेलं आहे, तर छान याला आपल्याला उकळ्या घ्यायच्या आहे. तांदूळ आपण यामध्ये फ्राय करून टाकल्यामुळे याला शिजायला आपल्याला 7 ते 8 मिनिटं लागतील. आता दूध आपलं गरम झालेलं आहे, हळूहळू उकळी फुटायला सुरुवात होईल आता. आणि आपले जे तांदूळ आहे बारीक केलेले ते व्यवस्थित शिजले की खिरीला आपल्या छान असा दाटसरपणा, घट्टपणा येईल. हे बघा, हळूहळू क्रीमीनेस आलेला आहे, खीर आपली दाटसर होत चाललेली आपल्याला दिसत असेल आणि सुगंध सुद्धा फार छान सुटलेला आहे खिरीचा आपल्या. आता यामध्ये 4 ते 5 चमचे मी साखर टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा वेलची पूड सुद्धा टाकलेली आहे. जेवढे तांदूळ घेतलेले आहे त्याच्यापेक्षा 1 चमचा जास्त फक्त मी साखर येथे टाकून घेतलेली आहे. हे बघा, दाटसर आपली खीर मिनिटात बनवून तयार झालेली आहे. आपण बघू शकता इथे गरम गरम असतानाच लगेचच सर्व करून घेणार आहोत. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा, अतिशय सुंदर असा याचा सुगंध सुटलेला आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि पुढे येणाऱ्या पितृपक्षासंबंधीच्या सर्व रेसिपीज आपण आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. तर बघत राहा आपला आवडता चॅनल आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.